राष्ट्रसंत कर्मयोगी गाडगे महाराज यांच्या पासष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त शहरात ठिकठिकाणी अभिवादन करण्यात आले. नांदुरा नगरपालिकेतील गाडगे महाराज जलसमृद्धीकरण केंद्र येथील गाडगे महाराज पुतळा इथे गेल्या दोन वर्षापासून कोविड एकोणवीस या आजारामुळे अत्यंत साध्या पद्धतीने कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी गाडगे महाराजांची भजन व आरती करण्यात आली. सर्व समाज बांधवांना गाडगे महाराज यांचे विचार संबोधित केले. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळाचे उपाध्यक्ष श्याम डंबेलकर, सामाजिक कार्यकर्ते ओम साई फाउंडेशनचे अध्यक्ष विलास निंबोळकर, नगरसेवक अजय धनोकार, विदर्भ युवा प्रदेशाध्यक्ष अमोल डंबेलकर, शहराध्यक्ष मनोहर डंबेलकर, रवींद्र डंबेलकर, पत्रकार पुरुषोत्तम भातुरकर, संतोष डंबेलकर, विशाल हिरडकर, विठ्ठल भातुरकर, शुभम बावस्कर व समस्त समाज बांधव यावेळी उपस्थित होता. विशेष म्हणजे नांदुरा नगरपालिकेतील स्वच्छता अभियान कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.